सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. आणि सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी मस्त नवरात्रीची ही जी पूर्वतया पूर्वतयारी इथे आधी मस्त करून घेतली मी. आपल्याला देवीच्या शिरावरती जो फुलोरा लावायचा आहे त्याच्यावरती मस्तपैकी इथे मी ह्या टुमटुम अशा मस्तपैकी पुऱ्या आणि ह्या ज्या आहेत कुलूप कुलूप करंजी असं म्हणतात हिला, कारण याचा आकार अगदी कुलपासारखा असतो आणि आपला जो हे असतो अडकवण्यासाठी ह्या फार सोपी जातात, म्हणजे फुलवऱ्यात घालण्यासाठी ह्या फार सोपी जातात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मस्त आपण ही पण अशी टुमटुमीत अशी मस्त करंजी करून घेतलेली आहे. त्याला चांगल्यापैकी त्याचे जे काठ आहेत ते मस्त दाबून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे सगळं जे बनवलेलं आहे ते या ठिकाणी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पुरी तर असं वाटत आहे की अशी टुमटुम झाली, खूप राग आलेला आहे तिला. तर अशापैकी मस्त इथे सगळं तळून घेतलं. आणि आज मी आईला म्हटलं, आई रांगोळी मी काढणार आहे, त्यामुळे आज रांगोळी मी काढली. नवरात्राचा पहिला दिवस आहे त्यामुळे इथे मस्त देवीची अशी पावलं काढलीत, एकदम छान टवटवीत अशी मस्त पावलं दिसायला बघा किती छान वाटत आहेत. त्याच्यामध्ये मी वरती लाल रंग भरला आणि खाली एकदम पिवळा गडद असा रंग या ठिकाणी भरलेला आहे. आणि त्यांच्या बोटामध्ये पण मस्त लाल चटूक असा हा कलर या ठिकाणी मी भरलेला आहे. आणि रांगोळी ही माझी अत्यंत आवडती कला आहे, कारण हातामधली जी आपली एकदम हातामध्ये जो आपला रांगोळीच्या बाबतीत क्लीनपणा आहे ना, तो असा रांगोळीमध्ये ठासून दिसून आला पाहिजे. आणि आज नवरात्राचा पहिला दिवस आहे त्यामुळे शैलपुत्री देवीचं या ठिकाणी मस्त नाव काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मुख्यद्वाराच्या जवळ रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे, पण वरती थोडीशी जागा होती त्याच्यामुळे म्हटलं इथे पण मस्त मा असं काढून घेऊया छान रांगोळीने. आणि या ठिकाणी बघा किती मस्त असं काढूनसुद्धा घेतलेलं आहे आणि त्याला हायलाईट केलेलं आहे लाल आणि पिवळ्या कलरने. तर असं या ठिकाणी काढून घेतलेली आहे. आणि म्हटलं हे काढता काढताच या ठिकाणी मस्त माझी एक वेळ रांगोळी आणि मी जे नाव काढलेलं आहे ओम श्री शैलपुत्री नमः हे पण दाखवून द्या. आणि मी आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की आमच्या मंदिरामध्ये, आमच्या मळ्यामध्ये तुळजा भवानीचं छानपैकी मंदिर आहे. तर इथे मस्त आम्ही, मी आणि बाबा आम्ही मस्तपैकी इथे स्वच्छता करायला आलो. आणि वातावरण तुम्ही बघू शकता आजूबाजूचं किती छान आहे. एवढं करमतं ना तिथे की मी आणि बाबा आम्ही तासनतास तिथेच बसलेलो असतो <laughs> देवीच्या दरबारासमोर. तर या ठिकाणी बघा हे आधीचं दृश्य आहे आणि त्यानंतर मी देवीचा साज करायला घेतला. या ठिकाणी सगळं शृंगाराचं सामान काढून घेतलं. त्याच्यामध्ये सगळेच दागिने आहेत, ते मी माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहेत. आणि आधी शृंगाराच्या आधीची देवी आणि नंतरची देवी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि माता राणीला या ठिकाणी सजवल्यानंतर, घट मांडल्यानंतर आणि आरती केल्यानंतर बघू शकता किती सुंदर असं रूप आलेलं आहे देवी मातेचं. आणि देवी मातेला हात जोडून नमस्कार केला. तर असा गेला माझा नवरात्रीचा पहिला दिवस.